ओबीसी अदर बॅकवर्ड क्लास त्याचा एक प्रवर्ग बनवला, तो टाकला त्याच्यात. हे सगळ्या मागास जातीचा अभ्यास केला. मग आता मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि ते सुप्रीम कोर्टात स्टँड झालं पाहिजे. याच्यासाठी आरक्षण कसं भेटलं तर आरक्षण हे राज्य सरकारला देता येत नाही. एकशे दोनवी घटना दुरुस्ती केली मोदी सरकारनं, ते कोणती जाती मागास आहे हे ठरवण्याचे अधिकार केंद्राने आपल्याकडे घेऊन टाकले. आणि आणि कवा दिले अठराले अठराले ही घटना दुरुस्ती केली आणि एकोणीसले देवेंद्र फडणवीसने याले कायदा करून दिला का तुम्हाला सोळा टक्के आरक्षण आहे. तिकडं पहिले ते होऊ दिलं, पा किती हुशार आहे हे. पहिले तिकडं संसदेत ते घटना दुरुस्ती करून घेतली आणि एकोणीसले यायले कायदा दिला करून अठरालेच, म्हणजे अठराच्या मे महिन्यात तिकडं कायदा दिला आणि ऑगस्ट महिन्यात यायले आरक्षणाचा कायदा दिला. म्हणजे गेम का कसे करते, म्हणजे दिलं आरक्षण आणि लगेच सदावर्तेनं केस टाकली हायकोर्टात. हायकोर्टानं कायम ठेवलं, सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टात खारिज केलं. काऊन तर ह्या अधिकार तुम्हाला नाही, कोणाला आहे? केंद्राने आहे. वाजला गोऱ्या गेलं आरक्षण. मग आरक्षण कोण देऊ शकते तर केंद्र सरकार देऊ शकते. मग एस सी एस टी आणि ओबीसी सोडून जो जनरल कॅटेगरीत मागास प्रवर्ग आहे त्याच्यासाठी कमिटी नेमाचे अधिकार राष्ट्रपतीला, पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं राष्ट्रपती एखादा कमिशन स्थापन करून कलम तीनशे चाळीस नुसार. आणि मग तुम्ही पाहिलं असाल की हार्दिक पटेल नावाचे एक पोटकं होतं गुजरातमध्ये, आता बीजेपीत गेलाय ते, त्याला घाई सांगलं, त्यानं आंदोलन केलं होतं गुजरातमध्ये पटेलाला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून. मग राजस्थानमध्ये जा गुज्जर गुज्जर जाती गुज्जर जमात आहे, गुज्जर यांना आरक्षण केलं, आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे. खालचं कर्नाटकात गेले तर लिंगायत आहे, दक्षिण भारतात गेले तर चोकलिंगम आहे, आणि महाराष्ट्रात गेले तर मराठा आहे, त्याला आरक्षण नाही. त्या आरक्षणाची डिमांड करून राहिली. कमिटी केंद्र सरकारनं स्थापन करावी, आयोग स्थापन करावा आणि ज्या ज्या जातीतल्या हायर कम्युनिटी जे जे ज्या ज्या कम्युनिटीनं आरक्षण मागितलं त्याच्या जातीचा अभ्यास करावा, सामाजिक आणि शैक्षणिक मागासल्या जाती कोणत्या आहेत आणि त्याचा अभ्यास करून एक प्रवर्ग करून आरक्षण द्यावं. पण आमच्या मोदी बापूंना ज्यानं मागितलं नाही त्याने दहा टक्के दिलं, ज्यानं मागितलंच नाही त्याने दहा टक्के आरक्षण दिलं बापून. पण ते आर्थिक बाबीवर दिलं, संविधानात आर्थिक बाबीवर देता येत नाही, तर घटनेत दुरुस्ती केली, कलम सोळा पाच आणि पंधरा पाच त्याच्यात इम्प्लिमेंट केली आणि नवीन कलम दिले घुसाळून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते आर्थिक बाबीवर, बरं आर्थिक बाबीवर काऊन आरक्षण देता येत नाही, का कारण आहे, काऊन नाही दिलं डॉक्टर बाबासाहेबांना आर्थिक बाबीवर?
तेव्हा पैसा, तुमच्याकडे पैसा असून प्रतिष्ठा मिळत नव्हती. त्याचं उदाहरण महात्मा ज्योतिबा फुले आहे. महात्मा ज्योतिबा फुले खडकवासला धरण आहे, आजही उभा आहे मोठा धरण, त्याचे कॉन्ट्रॅक्टर होते. कॉन्ट्रॅक्टर होते म्हटलं धरणाचे कॉन्ट्रॅक्टर महात्मा ज्योतिबा फुले. घरी लबालब पैसा, बमाड शेती, पण ब्राह्मण मित्राच्या लग्नात गेले, वय वर्ष बारा तेराचं असाल, पुढं पुढं आता लहान तेरा वर्षाच्या वयात का समजते, त्या बँडच्या पुढं पुढं करून राहिले. ते धरली ब्राह्मणाला गच्चीन फेकला तिकडं, का बे म्हणे ब्राह्मणाच्या लग्नात काय पुढं पुढं करून राहिला, साल्या म्हणजे भाग. घरी आले, बाबाला विचारते, बाबा आपल्यापाशी सर्वच पैसा आहे, घरदार आहे, आपण कमी कुठे आहे? म्हणजे ब्राह्मणाने हकलून काऊन दिलं लग्नात? तर त्याचे बाबा म्हणे, तू गेला काय तिथं, ते ब्राह्मणाचं लग्न होय, मायाचं नाही, आपल्याला त्याच्यात जाता येत नाही. काऊन जाता येत नाही? म्हणजे पैसा असून प्रतिष्ठा नव्हती, पैसा असून तुम्हाला माणूस म्हणून मानत नव्हते ते, समजलं का? म्हणून डॉक्टर बाबासाहेब म्हणते का जे शैक्षणिक आणि सामाजिक मागास आहे त्यांनी आरक्षण द्या. पैशानं प्रतिष्ठा नव्हती मिळत, नव्हती भेटत, असं आहे. म्हणून मराठा समाजाला आरक्षण लागल तर केंद्राला मागा लागल, पण त्याच्यासाठी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. इंग्रजांना मोजली एकोणीसशे एकतीस या देशात डुकरं मोजते, ढोरं मोजते दर पाच वर्षानं, वाघ मोजते चार वर्षानं, पण आम्ही किती आहे हे नाही मोजत. अरे मोजा ना आम्हाला बुवा, का आम्ही आहे किती? जेव्हा आम्ही आहे किती हा ऑथेंटिक डाटा येईल तर सुप्रीम कोर्टात असं स्टँड राहता येईल का? हे आम्ही एवढ्या एवढे पाहिजे, जेवढे जेवढे त्यांनी द्या, मोकळे करा. आमचं थोडी म्हणणं आहे का नका द्या ना, आम्ही बावणे बावन द्या. पण हे समजून ठेवा, हे ठीक आहे, हे समाजाने समजलं पाहिजे. एससी समाज तर लय पुढे गेला भाऊ. मी तर माझ्या समाजातले सांगतो का तुम्ही जर जागृत नाही झाले ओबीसी तर याच्यानंतर शूद्रच्या कॅटेगरीत तुम्ही या, कारण तुम्ही तर कर्मकांड सोडले, आता ब्राह्मणानंतर तुमचाच नंबर लागणार आहे, कारण पॉलिसी मेकिंग गिकिंग मध्ये आता तुम्हीच आहे पुढं पुढं. पण आमचा समाज तिकडंच आहे, देवपूजा, देवपाठ, महालक्ष्मीचे गुरुवार. मग त्यानं नेटवर्क मार्केटिंग लावली बरोबर, सोया झणीले बोलावजो, हळदी कुंकू लावजो आणि सोया झणीले हे पोथी वाटजो, आणि पोथी वाचून हे कलेक्टर होणार आहे. अरे पोथ्या वाचून कलेक्टर झाले असते तर माया क्लासच्या बंद्या पोरांनी रोज पोथी वाचायला लावली असती. मी हम्म खतरनाक काम आहे. आणि जे आहे ते सत्य बोलतो आपण, कोणाच्या बापाच्या अवकात नाही मला क्रॉस करायची का मास्तर तू खोटा बोलत आहे. ऑन रेकॉर्ड आहे आपल्यामध्ये सगळे डाटे बिटे सगळे. यानं म्हणा नाही तर माझ्या घरात ईडी टाकलीच ती आहे ना. मी तर म्हणतो टाका, भेटल तुले फाटकी अंडरवेअर भोगदाडवाली, टाक माझ्या घरावर ईडी. साले टाकत बी नाही, मला थोडीशी अजून प्रसिद्धी भेटल. कराय मास्तरच्या घरावर ईडीची सापडले पंधरा करोड. साधं साधं साधे प्रश्न आहे आपले, खूप मोठाले प्रश्न नाही. आपल्या पोराले मोफत शिक्षण पाहिजे, हायर एज्युकेशनसाठी स्कॉलरशिप पाहिजे, आपल्याला चांगल्या आरोग्याच्या सोयी सुविधा पाहिजे, सिलेंडर सबसिडीमध्ये पाहिजे, आम्हाला चांगली प्याच्या पाण्याची व्यवस्था, आमच्या घरासमोर सांडपाण्याची व्यवस्था, चांगले रस्ते, आणि आम्हाला तुमच्या बरोबरीत येण्यासाठी आरक्षण पाहिजे. आणि आमचं आरक्षण कोणी हिरावून घेत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू. बाकी ज्याचं ज्याचं ज्याले आहे जेवढं पाहिजे तेवढं मागते तर द्या, पण पहिले जातीनिहाय जनगणना करा. पण देशाचा गृहमंत्री संसदेत म्हणते का जातीनिहाय जनगणना करा, स्टेटमेंट आहे. आता त्या दिवशी लोकसत्ताले आर एस एफचा, ठीक आहे, त्या तो बोंबलला, बरं इतके साले खतरनाक त्या दिवशी बोंबलला का जातीनिहाय जनगणना नाही झाली पाहिजे, विरोध. आणि लगेच दोन दिवसात म्हणते समाजाच्या कल्याणासाठी होत असेल तर चांगली गोष्ट आहे. असं का साले म्हणजे दोन्ही तबल्यावर हात ठेवायचे आणि दोन्ही बाजून पाहायच्या चाट्या. इतके तुफान लोक आहे. आपल्या सर्वसामान्य माणसाच्या डोक्याच्या बाहेरचं राजकारण आहे, हे तुमच्यापर्यंत पोचू बी देत नाही का वर तर का होत आहे. आणि व्हॉट्सअपच्या मेसेजवर, टीव्हीवर अजिबात विश्वास नका ठेवू. आता हे तर बयाड दोन्ही होती आजतकवाली, दोन हजाराच्या नोटे चीप आहे म्हणे, शंभर मीटर खालतं असेल तरी नोट दिसत म्हणे. अरे अंजना ओम कश्यप. आणि बरं हे सत्तेत असणारे लोक तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करते का तुम्ही बयाड आहे का नाही हे चेक करते का आपलं भजन जमते का रे बाबा, हे बयाड आहे का आणि तुम्हाला बयाड आहे का नाही हे वारंवार चेक करा. आणि त्यांना कोरोनाच्या काय चेक केलं तुम्हाला, आणि तुम्हाला त्यानं सांगितलं का तुम्ही आज संध्याकाळी सगळ्यांना घरचे लाईट बंद करा, दिवे लावा. बयाड बोंग्यानं लावले.
माई माय रोज एक दिवा लावते तुळशीच्या पुढं, मले नाही गरज. माझ्या बापाने सांगितलं, मायला सांगितलं, एकही दिवा नाही लावायचा, रोज तुळशी पुढे लावतो, तो लाव मोकळी होईल, लाईट बी बंद नाही करायचं मला कोणच. अरे बुद्धिजीवी लोक आहे, एकमेव जगात प्राणी आहे ज्याने विचार करण्याची क्षमता दिली. काही ढोरायला विचार नाही करताय, तुला दिलं ते भू चाटायला दिलं दुसऱ्याचं, ते वापरलं ते साल्या का दुसऱ्याचीच गुलामी करशील, त्यांना सांगितलं तुला ऐकायचं, मग हे काय साठी दिलं, चरायला गेलं का हे? बरं दुसऱ्यांदा चेक केलं, टाटा वाजवा, हा बयाड तुम्ही कोपरं फोडले घरचे कणकीचे भिजवाचे, कणकी पीठ भिजवाचे कोपर, पितळचे स्टीलचे फोडून टाकले. हा मोदीले वाटलं वाव बजाव टालिया, बहुत तयार है, आपलं जमते फोडा टाकलं. आणि तुम्ही वाजवले मूर्खासारखी, तरी उरावर दुसरी लाट आली कोरोनाची. आणि एक माणूस नसाल का ज्याची जवळची बहीण, बायको, भाऊ, मित्र, माय बाप मेला नाही. सिलेंडर नाही भेटलं तर बा कळलं सर तुम्हाला का सत्तर वर्ष देशाने स्वातंत्र्य होऊन झाले का विकास झाला. घरात दडून होते लोक आणि मी रस्त्यावर लोकांना अन्नदान करू, मला कोरोना बी नाही झाला, कारण मी चेकच नाही केलं. मी चेक केलं असतं तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह असतो, चेकच नाही केलं मी. अरे कोरोना वार्डात गेलो, असे शंभर पेशंट, माझा फोटो आहे फेसबुकवर टाकले, कोरोना वार्डात ज्याला पॉझिटिव्ह आहे, जे मरायला टेकले त्याच्या वार्डात मी माझ्या दहा कोटी क्लासचे कोणालाच कोरोना नाही झाला, कारण आम्ही आम्ही रिपोर्टच चेक नाही केले म्हणून पॉझिटिव्ह नाही. तुम्ही बयान होते चेक करणार, इतकं खतरनाक काम. म्हणून एवढं लक्षात ठेवा का हे जे सध्या इच्छं सरकार तिघाडी हे यायला हे जी आर आणला ना तर माझ्या मस्तकातच गेली. आता महाराष्ट्रातल्या बासष्ट हजार जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या शाळा कॉर्पोरेट लोकांनी विकणार आहे. आता तुमच्या नेरले यवतमाळले नगर परिषदेच्या शाळा आहे मोठ्या. बरं कुठं आहे? मेन रोडवर आहे, तीन एकर जागा नगर परिषदेच्या शाळेची. बरं रेट काय? रेट जमिनीचा दहा हजार रुपये स्क्वेअर फूट. तिच्या शाळा कॉर्पोरेटले देईन. हे चोट्ट चार वर्ष चालू आहे म्हणून परवडत नाही ते कॉर्पोरेट. आणि त्या जागेवर मॉल बांधून साले.
म्हणजे तुमच्या पोराचा गुण, अरे माया गावचं घिसड खात्याच्या पोट्ट नाही पाठवू शकत त्याचा बाप कॉन्व्हेंट मध्ये, त्याची सोय नाही आहे सोय. मग त्या पोरानं शिकायचंच नाही का? तर नाही, त्या पोट्यानं शिकायचं नाही. आमच्या पोट्यानं गधे राखले पाहिजे गावात, ढोरं राखले पाहिजे वावरात, ठीक आहे, निंगाची पुजाने उचलायला गेलं पाहिजे पोट्ट. यायले पुन्हा तशीच व्यवस्था आणायची आहे. म्हणून या देशाच्या संसदेच्या उद्घाटनाला हे साधू बोलावते. तो फोटो पहा आणि भारताचं संविधान लागू केलं तो फोटो पहा. म्हणजे यायले देशाच्या संविधानात करायचं काय? देश संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का मी किती काही चांगलं संविधान लिहिलं पण संविधानानुसार वागणारे लोक जर या देशात नसेल तर या देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणजे काही एका एससी समाजाच्या माणसाने फोन केला होता, अशी म्हणजे पहिल्यांदा असा माणूस पाहिला का कुणब्याचं पोट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगते. मी म्हणलं चोट्या मला समजला, बाकीच्या समजलं नाही म्हणलं. आणि त्याच्यात विषय असा आहे का सगळ्यांना आपापले माणसं वाटून घेतले आहेत, तो प्रॉब्लेम आहे आपला. यशीनं आंबेडकर आपला करून टाकला, मराठ्यानं शिवाजी घेऊन टाकला, मायानं महात्मा ज्योतिबा फुले घेऊन टाकले, कुणब्यानं तुकाराम घेऊन टाकला. अरे मग माया नाही का महात्मा ज्योतिबा फुले, माया नाही का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, का तुमचेच होय? हा प्रॉब्लेम आहे. महापुरुष एका माणसाचे नव्हते आणि होणारही नाही, त्याने वाटून बी घेऊ नका. पण प्रॉब्लेम कुठं आहे का ओबीसी आणि संविधान हा शब्द आला ओबीसीच्या पत्रात कुठं, किंवा त्याने म्हणलं का असं करायचं आहे, नाही म्हणते ते संविधान आहे ना, ते त्यायचंच असं म्हणते यशीचं. अबे तुझं आहे ना ते सत्तावीस टक्के त्या पोट्याला भेटलं, ते त्याच्याचमुळे भेटलं ना डुकऱ्या, नाही तर का केलं असतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आला विषय का ओबीसीने वाटते का हे आपले होयच नाही. अबे तुझे सत्तावीस टक्के त्यांनी दिलं, कलम तीनशे चाळीस घातलं नसतं तर ते बी भेटलं नसतं, मंडल आयोग बी नसतं, काहीच नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाच जातीच्या एकाच धर्माच्या लोकांसाठी काम केलं नाही. त्या देशातल्या कामगार, स्त्रिया, अस्पृश्य, ओबीसी, एस टी सगळ्यांना न्याय द्यायचं काम या संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.